नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण ताटाची शोभा वाढवणारी, छान महिना ते दोन महिना टिकणारी, तोंडाची चव वाढवणारी आणि जास्त दिवसासाठी प्रवासात नेण्यासाठी अशी मस्त सुकी शेंगदाण्याची चटणी कशी तयार करायची ते बघणार आहोत. शेंगदाण्याची सुकी koradi chatani बनवण्यासाठी तव्यावर आपल्याला सर्वात आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर इथे तेलाचा वापर न करताना कोरडेच मी इथे हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. अगदी मंद आचेवर शेंगदाणे भाजायचे आहे. शेंगदाण्यांमध्ये थोडा ओलावा असतो, थोडं मॉइश्चर असतं, तर शेंगदाणे कमी भाजून घेतले तर चटणीला हवी तशी चव येत नाही. तर तुम्ही असे पाहू शकता, हातावर रगडून शेंगदाण्याची साल निघते आहे, म्हणजे शेंगदाणे छान भाजून झाले. तर आता हे शेंगदाणे मी परातामध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर इथे आपल्याला तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहे. तर अर्धा कप मी इथे तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ घ्यायचे आहेत, ते सुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर छान भाजून घ्यायचे आहे. आणि तीळचा रंग हलकाच बदललेला आहे, तीळ छान फुटू लागलेली आहे, तीळ भाजून झाली आणि आता तीळसुद्धा मी परातात काढून घेतलेली आहे. त्यानंतर खोबऱ्याचा किस मी अर्धा कप घेतलेला आहे. तर अर्धा कपपेक्षा थोडा कमी आहे, लहान आकाराची खोबऱ्याची वाटी होती त्यातली अर्धी मी किसून घेतलेली आहे. खोबऱ्याचा किस तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडा इथे कमी अधिक करू शकता. किससुद्धा हा छान भाजून झालेला आहे आणि परातामध्ये खोबऱ्याचा किस मी काढून घेतला. तव्यावर खोबऱ्याच्या किसमुळे थोडं तेल सुटलेलं आहे, थोडा खोबऱ्याचा किस लागलेला होता, धूर होईल म्हणून स्वच्छ कपड्याने मी पुसून तवा साफ करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे अर्धा कप कढीपत्त्याची पानं मी घेतलेली आहे. कढीपत्ता सर्वात आधी स्वच्छ धुवून कोरडा करून घेतलेला आहे. हा कढीपत्ता सुद्धा आपल्याला मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान पौष्टिक असतो, आपण असा कढीपत्ता खात नाही, भाजीमधून बाहेर काढून घेतो, परंतु चटणीमध्ये तो छान बारीक वाटला जातो, पोटात जातो आणि पौष्टिक असतो, त्यामुळे खायचा हा कढीपत्ता चटणीमध्ये घातला तर अर्थातच चटणीची चवसुद्धा वाढते. त्यानंतर आपल्याला सुक्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. तर आपल्याला चटणी किती तिखी हवी आहे त्यानुसार इथे तुम्ही मिरची घेऊ शकता. जर तुमच्याकडे अशी वाळलेली सुकी मिरची नसेल तर तुम्ही इथे बाजारातून आणलेली हिरवी मिरची भाजून घ्यायची, ती उन्हामध्ये वाळवायची आणि मग त्यापासून चटणी तुम्ही बनवू शकता. म्हणजे या लाल मिरचीला ऑप्शन म्हणून तुम्ही हिरवी भाजलेली मिरची वापरू शकता. मिरचीसुद्धा अगदी मंद आचेवर मी भाजून घेतलेली आहे. सर्व साहित्य इथे अगदी तेलाचा वापर न करताना मी छान भाजून घेतलेलं आहे सर्व साहित्य. तर मिरचीची आता इथे आपल्याला देठं काढून घ्यायची आहे. देठं मी मिरचीची काढून घेतली आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं भाजलेली तीसुद्धा ॲड करायची आहे. भरपूर लसूण घालायचं आहे, तर एक छोटी वाटी भरून मी इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. साधारण पंचवीस ते तीस लसूण पाकळ्या आहेत. यामध्ये आपल्या चवीप्रमाणे मीठसुद्धा घालायचं आहे. आणि आता इथे मिरचीचे मी तुकडे करून घेतलेले आहेत, यात आता मी मीठसुद्धा घालते आहे.
आणि आता सर्व साहित्य इथे छान भाजून झालेलं आहे. हवं तर तुम्ही ही चटणी खलबत्त्यामध्ये कुटून तयार करू शकता किंवा मिक्सरचा वापर अर्थातच करू शकता. तर इथे साहित्य भाजत असताना मी तेलाचा वापर केलेला नाही. तर तेल जर वापरलं तर हा माझा पर्सनल अनुभव आहे, तेलामुळे त्या चटणीला थोडा खौट वास लागतो, चटणी लवकर खराब होते, फ्रीजशिवाय ती चटणी तुम्ही स्टोअर करू शकत नाही. मात्र तेलाचा वापर न करताना जर साहित्य भाजलं तर अर्थातच या चटणीची जी मुदत आहे ती वाढते आणि चटणी लवकर खराब होत नाही. वरसुद्धा तुम्ही ही चटणी स्टोअर करू शकता. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यात मी मिरचीचे तुकडे आणि लसूण ओबडधोबड बारीक करून घेतला. त्यानंतर राहिलेलं साहित्य मी बारीक करून घेतलेलं आहे. सर्व साहित्य एकच वेळेला जर बारीक केलं तर मिरचीचे तुकडे थोडे जाड राहून जातात. तुम्ही पाहू शकता मिरची छान बारीक झालेली आहे. सर्व साहित्य व्यवस्थित इथे बारीक झालेलं आहे. चटणी बनवून तयार झालेली आहे आणि चटणीला छान थोडं तेल सुटलेलं आहे, त्यामुळे इथे एक्स्ट्राचं तेल आपल्याला वापरायचं नाही. तर चटणी बनवून छान तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता. चटणी मिक्सरच्या भांड्यामधून एका परातामध्ये काढायची आहे, हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर कुठल्याही हवाबंद डब्यामध्ये महिना ते दोन महिना तुम्ही ही चटणी स्टोअर करू शकता. लांबच्या प्रवासामध्ये जास्त दिवसासाठी ही चटणी तुम्ही अर्थातच घेऊन जाऊ शकता. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, धन्यवाद.